नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या चॅनलवरती. या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना ज्या काही नवीन योजना असेल, नवीन अपडेट असेल, तसेच विविध योजनेचे पैसे असेल तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होत असतात याची सविस्तर अशी माहिती आपण जाणून घेण्याचे प्रयत्न करत असतो. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनल असाल तर साईडला दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आमचे सबस्क्राईबर सबस्क्रायबर व्हाल आणि येणाऱ्या ज्या काही नवीन योजना अपडेट असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून pm kisan namo shetkari योजनेचा जो काही येणारा पुढील हप्ता आहे तर तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, तसेच किती हजारचा जमा होणार आहे आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत याची सविस्तर अशी माहिती आपण जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलेच असाल पीएम किसानचा जो काही एकवीसवा हप्ता असाल तर तो वीस नोव्हेंबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला होता. आता हे जमा झाल्याच्या नंतर सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागले की namo shetkari योजनेचा जो काही पुढील हप्ता असाल तर तो हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये सर्वप्रथम आपण पात्र शेतकरी कोणते, त्याच्यानंतर हप्ता किती हजाराचा जमा होणार आहे हे आपण बघू. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये पाहिलं तर pm kisan योजनेचे जे काही लाभार्थी असेल तर तेच लाभार्थी या योजनेमध्ये पात्र असणार आहेत. याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांकडे तीन अटी असणं अत्यंत गरजेचं आहे. तर त्या तीन अटी कोणत्या? सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची kyc पूर्ण असणं गरजेचं आहे. आता ही kyc काय, कुठं करायची हे आपण बघूया. तर मित्रांनो, आता ही ई kyc म्हणजे काय की समोरचा व्यक्ती मयत आहे किंवा जिवंत आहे तर याच्यासाठी केली जाणारी kyc म्हणजे त्यालाच kyc म्हणतात. आता ही ई kyc कशी करायची? आता ई kyc करण्यासाठी तुम्हाला सी एस सी सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर kyc अशा दोन प्रकारच्या असतात. एक म्हणजे ओ टी पीद्वारे आणि दुसरी म्हणजे बायोमेट्रिक, अर्थात तुमच्या अंगठ्याच्या द्वारे. या दोन्ही प्रकारच्या kyc तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण करायच्या. त्या पूर्ण केल्या तरच तुम्हाला येणारा हप्ता मिळतो आणि ज्यांची ई kyc पूर्ण झालेली आहे तर हे सर्व शेतकरी याच्या अंतर्गत पात्र असणार आहे. आता त्याच्यानंतर दुसरं म्हणजे लँड सीडिंग. आता लँड सीडिंग म्हणजे काय की तुमच्या नावानं जमीन असणे. त्याच्यानंतर काही शेतकरी असे डुप्लिकेट शेतकरी होते की त्यांच्या नावानं जमीन नसून देखील त्या शेतकऱ्यांच्या नावावर पैसे मिळत असतात. तर सर्व शेतकरी हे या अंतर्गत अपात्र करण्यात आले आहेत. आता याच्यामध्ये बरेच शेतकरी असे आहेत की ज्यांच्या नावावर जमीन असून देखील ते शेतकरी अपात्र झाले आहेत. तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? तर मित्रांनो, अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या तहसील कार्यालय तसेच कृषी विभाग असेल तर त्या कार्यालयाकडे जायचं आहे. त्या ठिकाणी तुमचे संपूर्ण डॉक्युमेंट द्यायचे आहे, तुमचं व्हेरिफिकेशन करून घ्यायचं आहे आणि हे व्हेरिफिकेशन झाल्याच्या नंतर काही दिवसामध्ये तुमची प्रोफाईल अपडेट होते आणि तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम जर नो असेल तर त्या ठिकाणी येस असतो. आता ह्या झाल्या दोन अटी, म्हणजे ई kyc पण पूर्ण आहे, लँड सीडिंग पण पूर्ण आहे. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं आणि तिसरं म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे. आता हे आधार लिंक म्हणजे काय? आधार लिंक म्हणजे डीबीटी, अर्थातच डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर, म्हणजे केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल तर यांच्या माध्यमातून जो काही निधी शेतकऱ्यांपर्यंत पाठवला जातो तर तो थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतो, याला डीबीटी म्हणतात.
आता ही डीबीटी तुमच्याकडे जर तुमचं यस असेल ते स्टेटस तर तुम्ही या तिन्ही योजने या योजनेमध्ये पात्र असणार आहेत आणि ज्याचं स्टेटस नो आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या खात्याचे kyc करायचे आणि आधार लिंक करून घ्यायचे. आता बरेच जण म्हणतात की मी kyc केली, आधार लिंक केलं तरी पण माझ्या खात्यामध्ये अनुदानाचे पैसे मिळाले नाहीत, तर मी नेमकं काय करू? तर मित्रांनो, आता याच्यामध्ये जर तुम्ही हे दोन्ही कामं करून जर तुमचे ते स्टेटस नो नो दाखवत असाल तर तुम्ही लवकर तुमच्या पोस्ट पेमेंट बँकेचं खातं काढून घ्या. आता हे खातं काढल्याच्या नंतर अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या खात्याला आधार लिंक होतं आणि जे काही तुमचे पैसे असतील याच्यामध्ये नमो शेतकरीचे किंवा दोन चार हप्ते थांबले असेल किंवा pm kisanचे हप्ते असेल तर हे सर्व हप्ते हे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्याच्यामुळं या तिन्ही अटी पूर्ण करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती की कोणते शेतकरी पात्र, कोणते शेतकरी अपात्र. आता याच्यामध्ये दुसरा एक महत्त्वाचा म्हणजे हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार? तर मित्रांनो, या डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या हा आठवड्यामध्ये हा namo shetkari योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो, अशा प्रकारची माहिती ही राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं जे काही शेतकरी इथं की ज्यांच्या अटी अजून अपूर्ण आहेत तर लवकरच आपल्या अटी शर्ती पूर्ण करून घ्या, जेणेकरून येणारा पुढील हप्ता सुद्धा हा तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. आणि याच्यानंतर एक दुसरं महत्त्वाचं म्हणजे सर्व शेतकऱ्यांना प्रश्न लागले की याच्यामध्ये वाढ होणार आहे का? तर मित्रांनो, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे की namo shetkari योजनेमध्ये वाढ होणार आहे का? तर याच्यामध्ये आता जो काही येणारा हप्ता आहे त्याच्यामध्ये वाढ होणार नाही, परंतु राज्य शासनाचं जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन भरल तर त्या अधिवेशनामध्ये जर काही घोषणा केली जाईल तर त्याच्या माध्यमातून या योजनेमध्ये नक्कीच वाढ होऊ शकतो. परंतु सध्या देखील सध्यापर्यंत अशा प्रकारची कुठलीही माहिती देण्यात आली नाही की याच्यामध्ये वाढ झाले वाढ झालेली आहे. हा हप्ता तुम्हाला फक्त दोनच हजाराचा मिळणार आहे. नंतर अधिवेशनामध्ये जर काही चर्चा करण्यात आली तर तो हप्ता तुम्हाला वाढवून तीन चार हजाराचा मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती namo shetkari योजनेच्या हप्त्याविषयी कधी येणार, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, याच्यामध्ये वाढ होणार का, ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं, याच्याविषयी जर काही अडचणी असेल तर आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.